काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये एका व्यावसायिकाच्या घरावरती दरोडा पडला होता. हा दरोडा शहरातील सर्वात मोठा दरोडा असल्याचं बोललं जात होतं. चोरांनी तब्बल आठ किलो सोनं, चाळीस किलो चांदी आणि लाखो रुपयांची रोख रक्कम असा कोट्यवधींचा गल्ला पळवला होता. पोलिसांमध्ये तक्रार दाखल झाली. एका उद्योजकाच्या घरावरती दरोडा पडणे आणि त्यात कोट्यवधी रुपयांची सोनं, चांदी आणि रक्कम पळवणे पोलिसांसाठी हा मोठा कट वाटत होता. यावेळी उद्योजक Santosh Ladda आपल्या कुटुंबासोबत परदेशामध्ये गेलेले होते. या घटनेची महाराष्ट्रामध्ये जोरदार चर्चा झाली. तपास सुरू केल्यानंतर पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज मिळाला आणि अगदी चित्रपटाच्या कथानकाप्रमाणे शोध मोहीम सुरू झाली. आरोपींचा पत्ता मिळाला आणि त्यांना अटकही झाली, परंतु मुख्य सूत्रधार मुद्देमाल घेऊन फरार होता. पोलिसांनी त्याचं लोकेशन काढलं आणि त्याचा Encounter झाला. पण हे प्रकरण नेमकं कसं घडलं, एवढा मोठा मुद्देमाल कसा पळवला गेला आणि आरोपीचा Encounter का करण्यात आला, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. गुरुवारी पंधरा मेच्या पहाटे चार वाजेच्या सुमारास Sambhajinagar शहरामधील वाळूज परिसरामध्ये राहत असलेल्या Santosh Ladda या व्यावसायिकाच्या घरावरती दरोडा पडला. या दरोड्यामध्ये आठ किलो सोनं, चाळीस किलो चांदी आणि कोट्यवधींचा मुद्देमाल पळवण्यात आला. Santosh Ladda हे बीड जिल्ह्यामधील अंबाजोगाईचे रहिवासी आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून ते Sambhajinagar शहरामध्ये राहतात. शहरामधील वाळूज परिसरामध्ये त्यांची दिशा ऑटो प्रायव्हेट लिमिटेड नावाने एक समुद्रामध्ये लागणारे गॅस पाईपचे पार्ट बनवणारी कंपनी आहे. दरोड्याच्या काही दिवस अगोदरपासून ते परदेशामध्ये होते. त्यांचे सहकारी संजय झळके यांच्याकडे त्यांच्या घराची जबाबदारी देण्यात आली होती. संजय झळके झोपलेले असताना पहाटेच्या वेळी काही दरोडेखोर घरामध्ये शिरले. झळके यांना पिस्तुलाचा धाक दाखवत त्यांचे हातपाय बांधले आणि त्यानंतर घर साफ करायला सुरुवात केली. सोने, चांदी, रोख रक्कम असा बराच मुद्देमाल चोरांनी लंपास केला आणि चोर निघून गेले. स्वतःची सुटका करून घेतल्यानंतर झळके यांनी पोलिसांना फोन केला. दुचाकीवरून दरोडेखोर आले होते. भिंतीवरून आत उड्या मारल्या. शिडीच्या मदतीने घराच्या वरच्या मजल्यावरती गेले आणि पाठीमागचा दरवाजा तोडून आत शिरले. बंदुकीचा धाक दाखवत मला बांधून टाकले आणि चोरी करून निघून गेले, अशी माहिती त्यांनी दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पहाटे चार वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी बराच वेळ तपास केल्यानंतरही काहीच सापेक्ष असा पुरावा त्यांच्या हाती लागला नव्हता. घरामध्ये सीसीटीव्ही नव्हते, त्यामुळे पोलिसांसाठी चोरांना पकडणे हा फार मोठा टास्क होता. पण आजूबाजूच्या परिसरातील तपासणी केल्यानंतर एक सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागला. आता पोलिसांना आरोपींची माहिती मिळाली होती. त्यांनी लगेचच आरोपींची लोकेशन काढत त्यांच्या मुसक्या आवळल्या. पण अजूनही मुद्देमाल त्यांच्या हाती लागला नव्हता. या दरोड्यामध्ये तीन कोटी सेहेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला होता. संशयित आरोपी Amol Kotkar अजूनही मुद्देमाल घेऊन फरार होता. त्याचा पत्ता देणाऱ्याला मोठे बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. या प्रकरणाचा पोलिसांवर मोठा दबाव असल्याने तपासासाठी पोलिसांच्या नऊ पथकाची स्थापना करण्यात आली होती. घराच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना शेजारच्या घराच्या सीसीटीव्ही मध्ये चोरांचा चोरीचे साहित्य घेऊन जातानाचा व्हिडिओ सापडला. त्यात आरोपींच्या चेहऱ्याची पारख झाली. त्यापैकी फरार असलेला आरोपी Amol Kotkar हा वडगाव कोल्हाटी भागामध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि पोलिसांना पाहून अमोल त्याची गाडी पोलिसांच्या अंगावरती घालायला लागला. एवढं करूनही पोलीस थांबत नाहीत हे बघून त्यांनी पोलिसांवरती पिस्तूल काढत गोळीबार करण्याचा प्रयत्न केला आणि या चकमकीमध्ये पोलिसांनी संशयित आरोपी Amol Kotkar चा Encounter केला. संपूर्ण प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे. मात्र एवढ्या मोठ्या व्यावसायिकाच्या घरामध्ये सीसीटीव्ही का नाहीत? पोलिसांनी Encounter केलेला आरोपी खरोखर सूत्रधार होता का? चोरीचा मुद्देमाल कुठे आहे? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी Maharashtra कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.